चपातीच्या तव्यावरती घावणं कशी करायची ते दाखवणार आहे. चपातीच्या तव्यावरती आपण डोसा तर बघितलेला आहे, पण घावणं कशी करायची ते पण मी तुम्हाला चांगली चहा कुठली आहे नक्की कमेंट करा बरं का. आम्ही बाग बकरी घेतो, डोल बाग बकरीच घे. तिने नवीन नवीन कपडे घातले, तिकडे दाखव तरी.
जुगाड आहे जुगाड.
चावी कुठे आहे?
आतमध्ये पांढरा शर्ट आहे.
आणि आमच्या डालूचा हेअरकट करायला आणि डीमार्टला अशा दोन कामांना आम्ही चाललोय ना ग डालू.
इतकं सजून का जाऊ म्हणून?
<laughs> आधी डीमार्टला जायचंय ग, मग येऊन तुझा हेअरकट करायला जायचं आहे.
मग मग
इकडे बघा, दोघींना गाडीवर घेऊन जायचं त्यांना. फोर व्हीलर नाही यांच्याकडं, तो यांचा प्रॉब्लेम आहे, आमचा नव्हे. त्यामुळं आम्ही चाललोय आता बाईकवरती. नवीन घालते आमची शूज. ते बाहेर घेते पहिले, घरात नको, तर तिकडे बाहेर उभं राहून घाल. घरात नाही आणायचे ग चप्पल. चला म्हणजे जाऊया डीमार्टला. आणि डीमार्टमध्ये काय आमच्या इथं की नाही ambernath ला पडशील हळू बसून घाल. आणि इथं की नाही इतकी नाटकं आहेत डीमार्टमध्ये ना, एक असं थोडं शूट पण घ्यायला देत नाहीत. लगेच कॅमेरा ऑन केला की लगेच ओ इथे शूट करायचं नाही असं सांगतात.
थांबा जरा, मला
काय सांगायचं. कोल्हापूर तसं नाही आहे, कोल्हापूरच्या डीमार्टमध्ये शूटिंग करायला चालते. तिकडचे कितीतरी ब्लॉगर आहेत कोल्हापूरचे, ते ते डीमार्ट दाखवतात आणि आम्हाला इथे डीमार्टमधलं सामान दाखवता येत नाही.
आपलं डीमार्ट अँटिक आहे.
नवे अँटिक पीस आहे ते डीमार्ट म्हणजे. चला जाऊया, सामान आणूया. आणि बॅग घेतलेली आहे बाबा, बॅग तरी पाहिजेच.
ambernath चं डीमार्ट गेले.
झालं
गेल्यासारखं वास आला ना.
पॉपकॉर्नचा जो
अग्नी.
नको, अग्नी तर एक नंबर बघू. अशा सगळ्यात चांगली चहा कुठली आहे नक्की कमेंट करा बरं का. आम्ही बाग बकरी घेतो, डोल बाग बकरीच घे,
कोणतं छोटं घेऊ की मोठं
छोटं नको मोठंवालच घे ग, ते स्वस्त पडते.
चला.
हे बघ पेन, किती पेन लागतात मला.
आज गर्दी नाही तरी संडे असलं तरी ना. बिस्किट घे कुठलं तरी, हळूहळू. तूच ट्रॉली ओढून नेणार, ते सगळंच कसं होईल.
दोन
हे पोरी ट्रॉली आणलं की नुसतं बिस्किटाने भरून घ्यायची बॅग. दुसरं घे, हे घे हे मला हे बिस्किट चांगलं आहे.
ना.
ते तर बिलकुल घेऊ नको, चांगलं नाही युनिबकचं.
अगं ते तू लास्ट टाइम हे वाला घेतलं, मी या टाइम हे वाला घेतलं.
उगाचच घेऊ नको, संपत नाही तर आम्ही खात नाही. तू काही चार दिवसात संपवणार आहेस ते?
मग
उगाच संपते म्हण, उगाचच घेतो म्हणते. गुड डे नंतर कुठलं घे, पार्ले जे नाही ते नाहीच घे.
खोबरं
एवढं काय का आहे ना खाण्याचं सामान इकडं. हे आमचं पोरग, हे बघ उंदीर बघा आहे आमचा. ए उंदरा, उंदरा बाजायला चॉकलेट, उंदरा चॉकलेट शोधत बसतोय नुसता. सगळं चॉकलेट सेक्शन आहे सगळं. डॉल चल.
लंबी लिस्ट. किती सामान घेतले बाई.
आणि रिक्षाचे पैसे जाताना गाडीवर जाऊ शकत नाही ना. काय कसला मसाला घेतलेलीस?
रामेन.
घेऊ नको म्हणतोय असलं तरी घेत्या. आणि हे नवीन पॅन्ट शर्ट घेतले तिनं डीमार्टमधून. आणि मी पण नवीन एक ड्रेस घेतला आहे, तुम्हाला दाखवते. आणि हे आहे सामान. सामान काय दाखवायचं, सामान तर काय जे लागतं तेच आणलेलं आहे. पसारा काढून टाकला इथं. आल्या आल्या आम्ही काय खाल्लं गं डलो? आम्ही पावभाजी होती उरलेली ती, आणि ते ब्रेड खाल्लं त्याच्याबरोबर एक एक. त्याच्यामध्ये चीज घालून खाल्लं, चीज पण आणलेलं आम्ही. आणि हा ड्रेस आणलेला आहे मी एक, तो मी तुम्हाला घालून दाखवते. तर हा मी डीमार्टमधून आणलेला ड्रेस आहे, आज घेऊन आले. आणि कितीला पडला माहिती आहे का? सातशे नव्याण्णव नव्याण्णव म्हणजे आठशेला आहे पॅन्ट. आणि हे चांगला आहे की नाही? कलर कसा वाटतोय?
बोल काहीतरी, सायलेंट व्हिडिओ थोडी बनवायचंय.
म्हणजे चांगला दिसतोय का विचारते. सांगतील ना आता, बघितलं ते व्हिडिओ सांगतील ना. आता थोडी लाईव्ह सेक्स चाललेला आहे. चला आता की नाही आम्ही सकाळी भेटतो तुम्हाला. आता आता सामान तर काही दाखवणार नाही, सामानांमध्ये काय दाखवण्यासारखं आहे, सामान जे पाहिजे ते आणले.
पसारा पसारा दाखवण्यासारखं आहे.
आणि रस रसगुल्ले आणले, काय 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 आणले डालून. आणि बाग बकरीची चहा घेतली, हे तर तुम्ही बघितलंच. आणि इथलंच काय नाही आणलं, पास्ता आणलाय, असं काय काय आणलेलं आहे.
माहिती का काय दाखवण्यासारखं आहे?
हे बघा, हे बघा डालून काय आणलंय, चोकोस घे म्हणजे हे घेतले रागी बाईट्स.
किती गोड.
आणि की नाही नाचणीचं पीठ असतंय, त्याच्या भाकरी खायच्या, काही नाही होत. असलं खाल्ल्यानंतर काय होतंय, ओरिजिनल ते ओरिजिनल प्युअर.
घरची नाचणी मस्त एकदम, त्याला काय हे सेंद्रिय खत बी नसते, सेंद्रिय खत असते, सेंद्रिय खत नसते नाही असते. म्हणजे चांगली पिकवलेली घरची आमची नाचणी असते, तिची एक भाकरी खाल्ली ना तरी आपल्याला नाचणीचा तो मिळून जाते. केस हेअरकट आणि डालूचा बघ हेअरकट पण कसा वाटला ते सांगा. New haircut.
तेव्हा कट
आणि तिथे तिने शॉर्ट घेतल्या आणि ह्या टी शर्ट घेतल्या.
नवीन आउटफिट.
संध्याकाळचे अकरा वाजले आणि सामान लावल्याशिवाय मला काही झोप येणार नाही, कारण सकाळी तर सगळा पसारा दिसेल. म्हटलं थोडंफार जे बरण्यांमध्ये आता लागणार आहे ते सगळं ओतून ठेवावं, कारण हे खाण्याचे सगळे पदार्थ आहेत आणि असे जर आपण डब्यात ठेवले तर तसे डब्यात राहून जातात. आणि लॉलू पण आहे तर दिसले तर ते खाईल तरी, डब्यामध्ये कुठे शोधून खात बसणार आहे, लक्षात येत नाही आपल्या. आणि हे काम आपल्याला करायचंच असते. आपण खा पैसे असले ना लाखोचं सामान आणू शकतोय घरात, पण ते पण त्याची विल्हेवाट लावणं, ते सगळं भरून ठेवणं हे फार महत्त्वाचं असतंय. आणि <laughs> तेच मुख्य कौशल्याचं काम आहे बाईचं. आई आमची म्हणते की आपण पुरुष काय किती काय झालं तरी सामान आणून टाकतील, पण ते सगळं व्यवस्थित ठेवणं हे बायकांच्या हातामध्ये असतं. आणि कधी कधी काय होते, अशा अशा गोष्टी आपण काही काही डब्यामध्ये ठेवून देतो ना आणि आपल्या लक्षात पण येत नाहीत की ते सामान आहे. त्यामुळे नेहमी लागणाऱ्या वस्तू समोरच ठेवायच्या. अगदी छोट्या छोट्या वस्तू असतात ना, अशा काचेच्या बरण्या जर असतील तर ते ट्रान्सपरंट असताना आपल्याला दिसतं. पण माझ्याकडे आता काचेच्याच बरण्या आहेत सगळ्या, त्याच्यामुळे मी इकडे काचेच्या बरण्यांमध्येच भरते आहे. तुमच्याकडे जर प्लॅस्टिकच्या बरण्या असतील तर हळूहळू चेंज करायचा प्रयत्न करा. प्लस अशा ट्रान्सपरंट असणाऱ्या वापरू शकताय. एकदा सवय झाली काचेच्या बरण्यांची की काय वाटत नाही. बघू शकता माझ्याकडे सगळ्या काचेच्याच बरण्या आहेत आणि किती छान दिसते किचनमध्ये की नाही सगळं असं दिसतं पण आणि आपल्याला असं भारी पण वाटते बघताना. आणि किशमिश पण आणलीत बघा मी, किशमिश नाही सॉरी टुटी फ्रुटी आहे, <laughs> किशमिश म्हणते मी, टुटी फ्रुटी आणलेली आहे. मला रवा केक बनवायचा आहे त्यासाठी. तर नेक्स्ट डे आहे. आता रात्री मला झोपायला असं उशीर झाला आहे, पण आम्ही साडेसहाला उठलो आहे कारण जायचं आहे मला वॉकिंगला. थोडासा अंधार होता त्यामुळं मी की नाही डॉलूला घेऊन जायचं ठरवलं आहे. असं पण ती आज स्पोर्ट्सच्या प्रॅक्टिससाठी जाणार नव्हती, तिला बोलले चल माझ्याबरोबर आपण वॉकिंगला जाऊया. सकाळी सॉक्स घातले पाहिजे हे.
तिलाही गरम पाणी दिलं प्यायला. तिथं तिला असं गरम पाणी पिते की नाही माहीत नाही, पण इथं आहे तर आपण द्यावं. आणि मी सकाळी उठून गरम पाणी पिलेलं आहे.
चला मंडळी, आम्ही चाललेलो आहोत वॉकिंगला. आमची डॉलू चालली आहे माझ्याबरोबर. साडेसहाला असला अंधार, साडेसहा वाजता उठून बसलोय, अंधार होता. चल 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 आवर.
मला माझा कट लय आवडला, त्यामुळे लय आवडला.
आम्ही आलेलो आहोत. पण मग डलो, तुम्ही किती वाजता उठता आणि सगळं काय काय करताय ते सांग.
पावणे पाचला उठायचं, साडे पाच वाजेपर्यंत सगळं दात घासायचं वगैरे वगैरे, साडेपाच साडेपाच पर्यंत परत झोपून जायचं, साडेपाचला उठायचं, शूज घालायचे, पिटीला निघायचं.
हम्म. मग काय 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 excercise करताय?
आमची जॉगिंग तर त्याच्यामधला अर्धा तास होती कंटिन्युअस, त्यांना पंधरा मिनिटं वर्कआउट.
हम्म. मग मला आता हरवणार काय फास्ट चालण्यात?
चालत नाहीये फास्ट बोल, नाही तर माझ्या पायाला लांब पडतात.
मी खूप दिवसांनी आले आहे ना डलो, आधी यायची की नाही मी दररोज,
हम्म.
आता नाही येत आहे.
मी आलेली म्हणून मुहूर्त भेटला यायला.
हम्म, तिला उठवलं शेवटी, काळोख होता हो खूप, म्हणून एकटी कसं यायचं म्हणून. चला आता आम्ही वॉकिंग करतो, जास्त काही बोलत नाही.
तर मंडळी, तुम्ही आयुष्यात कितीही बिझी असला तरी हा सकाळचा वेळ थोडा तरी स्वतःला द्यायला शिका. काय होतंय, आपण बायका सतत कामात कामात कामात, आता सकाळचा टिफिन आहे, शाळा आहे, ह्यामुळे सकाळीच खूप बिझी होतो. पण थोडा तरी आपल्यासाठी वेळ काढून असं वॉकिंग करा, अशा excercise करा. त्यामुळे की नाही आपली दुखणी खुपणी असतात ना ती थोडीशी कमी होतात. आणि थंडीमध्ये थोडंसं दुखणं कमरेचं हे ते वाढलेलं असते. माझा तर कमरेचा खूप प्रॉब्लेम होता, मला खूप म्हणजे खूप होता. इतकी दिवसभर कंबर दुखायची, पण हळूहळू मी सगळ्या excercise केल्या. एक वर्ष तर मी असा दाबून व्यायाम केला आहे ना की त्यामुळे माझं वजन काहीतरी पंधरा सोळा वज किलो वजन कमी झालं. आणि स्वतःच्या खाण्यावरती पण थोडासा ताबा असायला हवा. आता आता थोडंफार खातेच मी, असं काही नाही आहे. खा खाण्या म्हणजे काय खाणं कमी करायचं नाही, पण आपण excercise ह्या केल्या पाहिजेत. excercise जर तुम्ही करत राहिला ना तर तेवढंच आपलं सगळं खाल्लेलं पचत पण जातं आणि की नाही आपले हृदयाची गती पण चांगली असते बघा. वॉकिंग केल्यानंतर आपल्या हृदयाची गती चांगली राहते आणि आपल्याला दम लागत नाही काही पण काम करताना. इथं पण थोड्याफार मी तुम्हाला excercise दाखवते आहे की मी कुठल्या excercise करते. आधी मी आमच्या जिममध्ये पण जायची, जिममध्ये काही विशेष नाही आहे, पण तिथं सायकलिंग वगैरे थोडंफार करायची आधी.
डालो आमची एक एक्सरसाइजचा प्रकार दाखवाले. कसं ग डालो, एक excercise दाखव कशी करताय तुम्ही ती. हे काय ताडासन,
हा,
पायवरती करून थांबायचं असतं ना बराच वेळ वरती असं रोखून.
हे नॉर्मल स्ट्रेचिंगसाठी फक्त स्ट्रेच करायचं.
अजून एखादं दाखव ना हेवी excercise कुठली करताय,
वर्कआउट.
कर बरं.
आ
हां हे रोज करताय.
ह्याच्यापेक्षा जास्त वर्कआउट असतं, स्टमकचं असतंय, शोल्डरचं असतंय,
चला आता जाऊया आम्ही. बोल की आता, ब्लॉगर काय असं असतोय, बोलायला लागतंय.
आता ब्लॉग ब्लॉगर आहे का मी? मला ब्लॉगिंग मधलं काहीच येत नाही.
तूच तर बोलाले ना की मी करू का व्लॉगिंग म्हणे, म्हटलं कर,
त्याला बोलायला तर यायला पाहिजे काय बोलायचं म्हणून.
बोल की मग सगळ्या मावशांना बोल नमस्कार, गुड मॉर्निंग बोल.
नमस्कार, तुम्हाला माझ्याकडून खूप गुड मॉर्निंग. खूप चांगलं असं तुमचा दिवस जावा.
<laughs> शुभेच्छा देते सगळ्यांना आणि सगळ्यांच्याकडून तू पण घ्या. आमच्या डॉलला पण सगळ्यांनी गुड मॉर्निंग टाका बरं का कमेंटमध्ये.
माझी तर नेहमी गुड मॉर्निंगच असते, त्याच्या पुढचा दिवस मला नाही माहीत कसा असतो. नेहमी चांगली मॉर्निंगच असते माझ्यासाठी.
माझ्यापेक्षा उंच झाले हाईट.
मग काय कॉम्प्लेन प्यायची लहानपणी
नाक तुझं कॉम्प्लॅम पिऊन कुणी उंच होत नाही.
मी होते मी.
अजून अल्लड आहे, लहान आहे, त्यामुळे थोडंसं तिचं बोलणं म्हणजे एकदम तिचं असं अल्लड असतंय,
बालिशपणा बालिशपणा.
बालिश बालिश असते. पण आता थोडंसं मॅच्युअर व्हायचं बाळा.
अगं मोठं तर उद्या बारा वर्षाचा अवघाव मोठं झालं ते बघता येईल कसं वागायचं.
चालायचं.
हा हात दुखला, हात दुखला, नंतर कधी करू.
चला,
Back to vlog. सूर्य समोर आहे, बाजूला मी आहे, बस.
छान आहे, अगदी क्लिअर दिसतंय, मस्त वाटतंय. आणि थोडंसं ऊन शेकलं पाहिजे, हे सकाळचं जे ऊन असते ना, व्हिटॅमिन डी असते.
माझ्यात तर कमी नाही बाबा, गरम होते.
बस तुला बघा, याला भूक लागले म्हणे, तर नाश्ता काल आणलेले ते नाचणीचं ना, चांगले तरी आहेत. हा काय उगाचच घ्यायचं, काय पण खायचं, हेल्दी खायचं ग डोले. आम्ही तर घावणं खाणार बाबा. हे बघ घावण्याचं पीठ भिजवले मी. हिला साय आवडते म्हणून साय घ्यायला. नुसतीच हातपाय धुवून आली, भूक लागले, नंतर आंघोळ काय.
मग
हे आहे ते तांदळाचं पीठ, बघू शकताय तुम्ही. आणि अगदी जास्त बारीक दळलेलं नाही आहे, मीडियम दळून आणलेलं आहे मी.
तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी की नाही चपातीच्या तव्यावरती घावणं कशी करायची ते दाखवणार आहे. चपातीच्या तव्यावरती आपण डोसा तर बघितलेला आहे, पण घावणं कशी करायची ते पण मी तुम्हाला दाखवते. कारण की माझ्याकडे की तो भिडाचा तवा होता, तो मी सोहमकडे दिलाय, तुम्हाला माहितीच आहे. जे माझे डेली ब्लॉग बघतात त्यांना माहिती आहे की तो भिडाचा तवा मी सोहमला दिलाय, कारण त्याला पटकन घावणं काढून खाता यावीत म्हणून. आणि आता मी घावणाचं पीठ दळलंय, तर मग तुम्हाला घावणं कशी दाखवणार मी? मग मी विचार केला की चपातीच्या तव्यावरती बघूया घावणं येतात काय, आणि मी ट्राय करणार आहे. चला तर मग बघूया घावणं. तर हे पीठ मी भिजवून ठेवलंय, याच्यामध्ये घालूया मीठ आणि तवा पण गरम करून घेतलाय. पीठ फार पातळ करायचं नाही, मीडियमच असं करायचं. थोडा वेळ मी भिजवून ठेवलं होतं, एक पाच मिनिटं ठेवलं असेल भिजवून. आवरेसवर आंघोळ बिंघोळ.
चला तर आता हा चपातीचा तवा कसा तयार करायचा ते सांगते. खूप हॉट करायचा, म्हणजे खूप गरम करायचा एकदम हाय फ्लेमवरती, आणि त्याच्यावरती तेल टाकून व्यवस्थित तो पुसून घ्यायचा, पाणी टाकून पुसून घ्यायचा आणि परत मग तेल टाकून तुम्ही घावणं सोडू शकताय. अगदी छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत घावणं होतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि घावणं बनवून झाल्यानंतर मला कमेंट करा की कशी तुमची घावणं झालेली आहेत. घावण्यांना सुटलेली जाळी बघा तुम्ही आणि प्रत्यक्ष बघू शकताय, आणि जराही चिकटलेली नाही आहेत. तुम्हाला परतताना जरासुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. फक्त अशा प्रकारे तवा गरम करा आणि ही घावणं करा.
बघितलं का तुम्ही? बरोबर ऐकलंय आणि बरोबर बघताय की चपातीच्या तव्यावरच मी घावणं काढायला लागले. बघ पिठाची कन्सिस्टन्सी बघा कशी आहे, अजून एक दाखवते मी तुम्हाला. जाळी पण परफेक्ट पडायला लागले. तुम्ही ट्राय केला नसेल तर नक्की ट्राय करा, नवीन प्रयोग आहे हा. युट्यूबवर कुठे बघितला नसेल. <laughs> अख्ख्या युट्यूबवर चपातीच्या तव्यावरती घावणं कुणी दाखवली नसती. म्हणजे नॉनस्टिकचा तवा वगैरे असतोय, अजून काईल वगैरे असते, त्याच्यामध्ये घावणे येतात. चपातीच्या तव्यावरती मी पहिल्यांदा ट्राय केले. म्हणजे मी आधी काढ काढून बघितलेली येतात काय, आणि आज केलेली आहेत. अशा प्रकारे तुम्ही तवा तयार करा आणि अशी मस्त मस्त घावणे बनवा. तुम्हाला असं काही कायलच पाहिजे असं नाही. हे बघा अगदी परफेक्ट उचलतायत, जराही न चिकटता.
आहे की नाही मग कमाल, अनामिकाची कमाल. चला तर आता नाश्ता करूया. आम्ही चहा बरोबर खातो. तू चहा बरोबर खाणार डोलो? असंच खाशील? गरम गरम खा, असंच छान लागते. चटणी पाहिजे. मोबाईल नको हलू. <laughs> चला आम्ही मग चहा करतो. आणि आमचे साहेब आलेले आहेत. अहो हे बघा, चपातीच्या तव्यावरती घावणं केली मी.
हम्म.
बघितलं का? असं काही बिल पाहिजे असं काही जरुरी नाही बरं का. चांगली आहे की नाही आयडिया? शाबासकी तरी द्या कधीतरी.
चांगले आहे की कावील आता कोल्हापुरात आहे म्हणून तसं करतो.
बघ तर. चला आता आमच्या साहेबांना दिव्य नाश्ता. आणि ही आहेत बघा घावणं, मस्त मस्त अशी गरमागरम घावणं. हा आहे चहा, त्यांना चहा कमी लागतो.
कमी लागतो
त्यावर खायचं.
बाबा. आई म्हणली चहा कमी लागतो. पुण्याला मला घ्यायला आलेला किती कप चहा पिलेला?
तीन कप.
हम्म, ऐकलंस का?
तीन कप बाबांनी चहा पिला असं होऊ शकते.
मग प्रूफ.
चला आता मी पण घेते नाश्ता आणि माझी पण ही घावणं. अहो चटणी पाहिजे होती तुम्हाला. मिम्मी या सगळे ब्रेकफास्ट करायला इकडं करून घेतो चहा आणि अशी घावणं.
चार चार घाव ना एक कप चहा.
कुणा कुणाला आवडतात कमेंट करा. आम्ही तर लहानपणी असंच खायचो, चटणी बिटणी काय नाही. आमच्या घरी घावणं जेव्हा बनायची नाही हो, चटणी कुठली असायची.
त्यावेळेला दुधाबरोबर पण खात होते ना.
एक नंबर. दूध साखरेबरोबर पण चांगले लागतात. जे लोक चहा पित नाही तरी दूध साखरेवरून खायचं.
त्याच्यात मीठ घालायचं.